अच्छा, 300 वाले पण आहेत इथे, 400-500 वाले पण आहेत. हा लग्नाचा पुरा लुक आहे. जोधपुरीमध्ये आहेत हे सर्व.
हाँ, जोधपुरी है, ये हैंड वर्क वाला है, ये अपना 3 पीस में आएगा।
हा पेशवाईमध्ये आहे. कितीपर्यंत बोलताय काका?
1500।
1500 पर्यंत आहेत ना? हे पूर्ण सेट आहे, याच्यामध्ये जॅकेट, पजामा आणि kurta.
पूर्ण सेट भेटेल आतमध्ये. ओपन जोधपुरी.
ओपन जोधपुरी ना. लुक बघा केवढा भारी आहे.
तो चाहिए कम से कम 20 कलर आएगा।
अच्छा, हा ब्लू मध्ये, डार्क ब्लू मध्ये.
केरोसिन ब्लू आ जाएगा, ब्लू आ जाएगा, बेस कलर आ जाएगा, वाइन कलर आ जाएगा।
कुर्त्याच्या व्यतिरिक्त ना असे शर्ट पण अवेलेबल आहेत वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये. दादा, काय रेंज आहे शर्टची?
ना 350, 400, 450.
अच्छा, 350, 400 आहे. ती फॉर्मल पॅन्ट आहे, 500 रुपयाला आहे. आणि इथे इतर पण अशा वेगवेगळ्या जीन्स सुद्धा आहेत, जीन्स सुद्धा मिळतात इथे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहोत ताईच्या लग्नाची शॉपिंग करायला. आणि बघताय माझ्यासोबत कोण आहे आज, आकाश आहे. आणि आम्हाला सर्व शॉपिंग करायची आहे ना.
हा, आम्हाला कुर्ते घ्यायचे आहेत चौघांना.
हां, चौघांना पण कुर्ते घ्यायचे आहेत. लेडीज लोकांची तर सर्व शॉपिंग झालेली आहेत. आता आमची बारी आहे, आम्ही चाललेलो आहोत दादरला. मला वाटतं काकी पण गेले ना?
हा, मम्मी, तनू आणि ताई गेले, तिघी जणी गेले.
हां, ते पण तिकडे जात, मग कदाचित आपल्याला तिकडे मिळतील पण. तर आता जाऊया दादरला आणि दादा आणि स्वीकार डायरेक्ट तिकडेच येणार आहेत. आता फायनली आपण दादर स्टेशनला उतरलेलो आहोत. हा इकडे दादरचा मार्केट आहे. मंडळी, इकडे स्वीकार दादा आणि दादा सुद्धा आलेला आहे. इकडे आपण गाडी पार्क केलंय आणि इथून आता आपण जाणार आहोत कुर्ते आणायला. शिकूदा माहित आहेत ना तुला शॉप?
हा, मला दुकानामध्ये जाऊन आलो होतो बघायला फक्त.
हां
दादरला शॉप आहे, जाऊन बघूया आता कसे भेटतात ते. आता मी बघून आलो होतो, आता आपण प्रॉपर गेलो नव्हतो, जाऊन बघूया कसे व्हरायटी आहेत, कोणत्या म्हणजे कपडा वगैरे कसा आहे, जाऊन बघूया आता चेक करायचं.
हां, मग हां, ते चेक करायचं आहे. आणि सर्वांना आम्हाला चौघांना पण कुर्ते घ्यायचे आहेत, त्याच्यासाठीच खास करून शॉपिंग करायला चाललोय. तर मंडळी, आम्ही आता ह्या शॉपमध्ये आलोय. शिवराज शॉपचं नाव आहे आणि ते कुर्ते वगैरे ना एकदम छान मिळतात. शॉपचा ॲड्रेस बघा खाली दिलेलाच आहे. शॉप नंबर 16 आहे आणि हा ॲड्रेस आहे खाली. आणि इकडे ना खाली अशा प्रकारे हा शॉप आहे. मंडळी, या शॉपमध्ये ना पूर्ण वेगवेगळे कुर्ते भेटतात. A to Z व्हरायटीमध्ये कुर्ते आहेत. आता दादा आपल्याला दाखवणार आहे त्याच्यामध्ये काय काय आहे ते. हा कितीपर्यंत आहे बोलतोय?
हा 1200 पूरा सेट 2000 आएगा.
2000 तक जाएंगे पूरा।
हे जॅकेट कितने तक आएगा खाली?
1200. 1200 आहे ना.
1200ला जॅकेट. और इसमें व्हरायटी मिलेगा? हां, हे पण इकडे मस्त आहेत.
ब्लू कुठे आहे?
इकडे ना हे पण अजून कुर्ते आहेत. ते कितीपर्यंत बोलताय काका?
1500
1500 पर्यंत आहेत ना? हे पूर्ण सेट आहे, याच्यामध्ये जॅकेट, पजामा आणि kurta.
पूर्ण सेट भेटेल आतमध्ये.
सगळे सगळे आहे.
हां, तिन्ही असतो. पूर्ण सेम कलरमध्ये येणार. आणि हा इकडे पॅटर्नमध्ये पण आहे.
अजून पण कलर आहे
याच्यामध्ये अजून पण कलर येतील ना?
है ना।
स्काय ब्लू मध्ये आहे ना पूर्ण.
स्काय ब्लू मध्ये. हे बघ, इथे आकुचा आकुचा दाखव बाबा.
चांगला आहे म्हणा, मस्त वाटतंय.
ना चांगला आहे ना.
हा सेम पॅटर्न मध्ये अलग कलर मध्ये आहे ना? हा पण मस्त वाटतंय बघायला गेलं तर.
कलर दुसरा आहे. हा पण मस्त वाटतोय आणि अजून बरेचसे कलर आहेत.
अरे, मॉडेलवर सर्व चांगलं दिसतं.
हा, <laughs> इकडे ना अलग अलग असे जॅकेट आहेत, 1200 पर्यंत आहेत.
मॉडेल का नाही दिसतोय.
हे बघा, इथे ना असे अलग अलग जॅकेट सुद्धा आहेत.
हा
हे बघा, सेम पॅटर्न मध्ये पण तुम्हाला मिळतील. नॉर्मल वाले आहेत ते. आणि इकडे पण आहेत, ते सर्व हाफ आहेत.
हे बघा, आणि हे असे पॅटर्नमध्ये आहेत. हा चेक्समध्ये आहे बघा. हा इथे लग्नासाठी आहे ना काका?
हाँ, आप kurta पण मिलेगा, पेशवाई भी मिलेगा आपको, ये सब कुर्ते मिल जाएंगे.
अच्छा, हे जोधपुरीमध्ये आहेत हे सर्व.
हाँ, जोधपुरी है, ये हैंड वर्क वाला है, ये अपना 3 पीस में आएगा, ओपन विंडो आएगा, सब अलग अलग आएगा, 5000, 6000, 4500, 4000, सब अलग अलग प्राइस, 4000, 3500, मतलब 3500 से स्टार्ट है.
अच्छा, हे कितीपर्यंत येतील साधारण? अच्छा, नॉर्मल जशी, हां, जसं पॅटर्न असेल तसा तुम्हाला
ये देखो कुर्ते भी ऐसा 1000, 1200, 1500 तक आ जाएंगे.
3500 पासून सुरू आहे. kurta पण 1000-1200 पासून.
पेशवाई भी ऐसा फ्रिल वाला भी मिल जाएगा आपको, पेशवाई भी मिल जाएगा 4.5, 5 तक, 4 तक.
हा बघा, हा पेशवाईमध्ये आहे, अशा प्रकारे आहे. आणि इकडे हे नॉर्मल कुर्ते आहेत का?
ये सब कलर
हे नॉर्मल कुर्ते कसे?
नॉर्मल भी 300 रुपये से लेके 500, 300 से स्टार्ट है.
अच्छा, 300 वाले पण आहेत इथे, 400-500 वाले पण आहेत. हां, कसं आहे?
जास्त नाही. ठीक आहे म्हणजे.
त्याच्यामध्ये साईज छोटी पाहिजे.
हा बघ, हा ट्राय करून बघ, तो काढ नाही हा ट्राय कर.
36 आहे. ॲक्च्युली गोरा आहे ना, त्याच्यावर लाईट कलरच चांगला दिसेल म्हणून मी पिंक चांगलाच दिसतोय.
पिंक कलर पण चांगला वाटतं.
हा बघ, हा घे, मी ब्ल्यूवाला घेतो.
हा चांगला वाटतं बघ. हां, हा शिकुदान हा घातलाय जॅकेटमध्ये.
मॅच करते ना.
आपण छान आहे ना?
छान आहे, मस्त आहे.
छान आहे. त्याच्यावर व्हाईट kurta लेंगा मस्त वाटेल एकदम.
शिकू एकदम ढिला वाटतंय त्याच्यात.
<laughs>
नाही मी चांगला वाटतोय.
पण भारी आहे आपण,
साहेब या तिकडे.
कलर मस्त आहे आणि पॅटर्न पण भारी आहे. चांगला वाटतोय पण
हा, मस्त आहे.
चांगला वाटतोय आपला.
त्याच्यामध्ये व्हाईट कलर चांगला दिसेल ना?
व्हाईट खाली व्हाईट लेंगा आणि kurta.
हां, हे बघा इकडे ना blazer सुद्धा आहे, त्याच्यामध्ये पण ना आपल्याला अलग अलग कलर भेटतील. हा बघा, हा ब्राऊनमध्ये आहे आणि हे ना आपल्याला बनवून पण मिळू शकतात. हे पॅटर्नमध्ये पण आहे, तसं चेक्समध्ये आहे. हे आपल्याला बनवून पण शिवून पण मिळू शकतात आणि रेडीमेड पण तुम्ही घेऊ शकता.
पहना दूँ क्या किसी को?
हाँ वो देखो, वही ना बिल्डर अपना तो पोजर वही है.
<laughs> हे blazer दाखवतात, मग असे पण blazer दाखवले होते.
ये वाला ये 1200 पर्यंत है, 1200 रुपये कोई भी ले लो, इसमें कलर भी मिल जाएंगे, वैरायटी भी मिल जाएंगे.
हे बघा 1200 पर्यंत. हां, याच्यामध्ये पण अलग अलग कलरमध्ये मिळतील.
देखो कलर भी मिल, सब कलर आ जाएगा.
हां, ब्लूमध्ये, डार्क ब्लूमध्ये.
केरोसिन ब्लू आ जाएगा, ब्लू आ जाएगा, बेज कलर आ जाएगा, वाइन कलर आ जाएगा, सब 1200 रुपये में आएगा.
1200ला आहेत, बरं आहेत, मस्त आहेत. आणि अलग अलग मेन म्हणजे
सिला के चाहिए तो सिला के मिलेगा 2500 रुपये में, सिवन पण भेटेल.
अच्छा, शिवून पण भेटतील.
साइज अगर नहीं मिलेगा तो बना के मिलेगा.
हां, ते मस्त आहे, म्हणजे शिवून पण चांगलं आहे.
जो चाहिए कम से कम 20 कलर आएगा इसमें, 20 कलर आएगा.
अच्छा,
2500 रुपये में सिला के दे देंगे.
अच्छा, तो पूरा सेट रहेगा तो
20 कलर
पूरा सेट,
क्वालिटी पण चांगली आहे.
पूरा सेट मिलेगा.
कोट पैंट शर्ट टाई
अच्छा,
आणि क्वालिटी पण चांगली आहे बघा, मस्त.
सब,
क्वालिटी पण चांगले आहे.
1200पर्यंत येतील रेडीमेड घेतलेत आणि शिवून घेतले ते 2500, 2500पर्यंत भेटतं.
तो पण 2500.
आणि अजून काका काय काय आहे तुमच्या शॉपमध्ये?
और ये जोधपुरी दिखा दो एक दो शेरवानी.
भरपूर है वैरायटी. शेरवानी चाहिए तो शेरवानी भी आएगा 4,500 5,000 तक का. ये ओपन इंडो भी आ जाएगा, देख लो, ये सब ओपन इंडो में भी आ जाएगा आपको
अच्छा, हे बघा, हे पूर्ण फुलमध्ये आहेत, फुल जॅकेट आणि आतमध्ये पूर्ण येतो.
बना के. और ये देखो, ये सब अगर चाहिए तो शेरवानी सूट सब बना के मिल जाएगा आपको,
शेरवानी
सिला के मिलेगा ना?
पूरा सेट.
सूट आहे.
5000, 6000 सब अलग अलग प्राइस में मिलेगा.
अच्छा, पूर्ण सेट पजामा वगैरे सर्व आहे.
पूरा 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 सेट आ जाएगा.
लूज है तो अल्टर भी करके मिलेगा ना?
सब सब ऑलरेडी अपना टेलर से सब करवा के देते.
हां, आणि इकडे पण आहे ते बघा, आता स्वीकारदाने घातलेलं.
ये बघा, शेरवानी भी चाहिए तो शेरवानी सब अलग अलग वैरायटी, जैसा आप फोटो लाओगे वैसा भी बना के आपको दे देंगे, जैसा रहेगा.
अच्छा, फोटो तुम्ही दाखवला ना, हां, फोटोमध्ये दाखवून आला ना तसे बनवून पण देऊ शकता.
वर्क वाला blazer, सादा blazer सब मिल जाएगा आपको. और देखो शादी के लिए चाहिए तो इधर भी है, देखो.
आता व्हाईट आपण kurta घातलाय आकूने, अशा प्रकारे दिसेल आकूचा, अशा प्रकारे लुक आहे.
तनुकडे पण नाही.
आणि हा चूज केला त्याने कोट,
पप्पा बाहेर गेले.
हा राहूच वाटतं आकोचा.
व्हाईटवरच मेन सूट करता जो जॅकेट आहे तो.
नाही ना, आता बघतोय, ट्राय करतोय.
आमदार रेडी.
कसं आहे?
मस्त आहे, हात वर कर जरा, चांगला वाटतंय ना?
हा पिंक वाला चांगला वाटतं.
मस्त आहे.
30 मध्ये दिखा ना.
मागे फिर,
बाहेर आला पुरा.
38 38 38.
मागून दाखव.
हा 38 हे पण ट्राय कर.
कोट तर चांगला दिसतो, जो जॅकेट आहे तो.
ते चांगलं दिसतंय रे कोट, जॅकेट चांगलं दिसतंय, पण
तुला पिंक
पाहिजे तसं भेटलं, साईज नाही येत.
साईज नाही मॅटर, कारण बघा त्याची हाईटच बघा केवढी मोठी आहे, त्यामुळे ते हाईटप्रमाणे भेटत नाही.
कॉम्प्लेन बॉय, तो कॉम्प्लेन बॉय, कॉम्प्लेन बॉय लहानपासून.
नाही ते कॉम्प्लेन आणि
Boost, I am the boost man.
हा फुलमध्ये आहे बघा कशा प्रकारे लुक आहे. फुलमध्ये पण सही दिसतात ना,
बघू दे कसं वाटतं.
फुलमध्ये पण सही. हा पॅटर्न वाला आहे.
पॅटर्न वाला
इथे ना असे फेटे पण आहेत अवेलेबल लग्नासाठी फेटा. दादा काय प्राइस आहे याची? हा दादा कितने तक है?
सर को चेक्स में जैकेट
अच्छा, खाली ये फेटा मिलता है क्या? कितने तक है क्या खाली फेटा?
750 का
अच्छा, 750. बना के भी मिलता है क्या? अच्छा, बनवून पण भेटू शकतो. अच्छा,
जो आप कलर साड़ी का लेके आएंगे वो बना के दे.
हा जो कलर घेऊन आला त्याच्यामध्ये बनवून भेटेल. आणि एकदम मस्त सुंदर बनवलंय बघ, एकदम जबरदस्त आहे, लग्नासाठी एकदम सुंदर आहे. कुर्त्याच्या व्यतिरिक्त ना असे शर्ट पण अवेलेबल आहेत वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये. आता दादा दाखवतात आपल्याला त्यांच्याकडे काय काय पॅटर्न वगैरे आहे ते. हे बघा अशा पॅटर्नमध्ये आहे,
पूर्ण फॉर्मल आहे.
फॉर्मल टाईप आहे हा. तिकडे अजून पण आहेत चेक्समध्ये पण, तिकडे खाली बघायला गेला ना चेक्समध्ये आहेत.
हे बघा, प्लेन पण आहे.
हे पूर्ण प्लेन आहेत, फॉर्मल वगैरे मस्त घालू शकता त्याच्यामध्ये. हा ग्रे कलरमध्ये आहे, हा बघा,
डॉट आहे स्ट्रक्चर.
हा पण अलग व्हरायटीमध्ये आहे. हा बघा, ह्याच्यामध्ये सेम पॅटर्नमध्ये पण तुम्हाला कलर मिळतील. दादा काय रेंज आहे शर्टची?
रेंज ना 350, 400, 450.
अच्छा, 350 400, 350 400 रेंज आहे शर्टची. हा पण अलग पॅटर्नमध्ये आहे बघा. असे तुम्हाला पाहिजे हवे तसे कलरमध्ये पण सेम पॅटर्नमध्ये पण मिळतील.
काय
शर्ट आहेत, कुर्ते आहेत, जोधपुरी पण kurta आहे लग्नासाठी मस्त आहे.
Jodhpuri, Indo western, half half Jodhpuri, coat pant, tuxedo, सगळं टाईपचं आपलं लग्नाच्या A to Z तू भेटणार आपल्याला.
हां, अच्छा, असे वेगळे वेगळे A to Z आहे. हां, लग्नासाठी बेस्ट कुर्ते आहेत.
प्राईज आहे ते पॉकेट फ्रेंडली आहे. लग्नासाठी कमी प्राईजमध्ये तुम्हाला चांगली वस्तू भेटून जाणार आपल्याला.
हां, आता आम्ही पण घेतले ना कुर्ते, मस्त प्राईजमध्ये मिळाले आणि आवडले पण.
आणि ते पण युनिक आयटम भेटणार, अशी नाही कॉमन वस्तू माझ्याकडे एक पण भेटणार नाही.
हां, छान होते कुर्ते वगैरे छान आहेत. तर हा बघा, हा असा blazer आहे आणि ब्लॅक कलरमध्ये आहे. हा पूर्ण शिवलेला आहे ना का?
शिवले.
शिवलेला आहे पूर्ण.
सेलिब्रिटी आहे.
डायमंड आहे का इथे?
वर्क आहे, हँडवर्क आहे.
हँडवर्क केलेलं आहे आणि एकदम मस्त असे बनवून पण मिळतात तुम्हाला या शॉपमध्ये. मंडळी, इकडे बघायला गेला ना, इकडे फॉर्मल पॅन्ट सुद्धा यांच्याकडे मिळतात. फॉर्मल पॅन्ट काका शिवून पण मिळतो काय? अच्छा, रेडीमेड आहेत पूर्ण फॉर्मल पॅन्ट. हे बघा इकडे, हे पण फॉर्मल पॅन्ट आहेत इकडे. हे बघा, ते कितीपर्यंत आहेत दादा?
500, 600,
असे 500 600 रुपयाला, 400 रुपयाला असे आहे. ह्याच्यामध्ये पण कलर आहेत. हा बघा, पूर्ण ब्लॅकमध्ये कलरमध्ये मिळेल. हा थोडासा ग्रे कलरमध्ये आहे. हे बघा, हे इथे पण वेगवेगळे कलर आहेत. हे पण अलग अलग पूर्ण फॉर्मल पॅन्ट आहे. फॉर्मल शर्ट पण मिळेल, पॅन्ट पण मिळेल. फॉर्मल लुकसाठी एकदम मस्त आहे. बघा, हा ब्लू कलर आहे इकडे,
सब कलर मिलेगा.
हलका ग्रीन कलरमध्ये आहे. ते पण असे अलग अलग पॅटर्नमध्ये पण शर्ट आहेत. हा चेक्समध्ये आहे. असे पण पॅटर्नमध्ये शर्ट मिळतील तुम्हाला. दाखवतात ते कशा प्रकारे त्यांच्याकडे आहेत ते.
कैजुअल शर्ट है, जाएगा 600, 500, 600 तक आता.
कितने काय? अच्छा, 600 500 पॅटर्ननुसार त्याचा रेट आहे. हा ब्लॅकमध्ये आहे, हा चेक्समध्ये आहे, सॉफ्ट kurta आहे.
शॉर्ट kurta चाहिए, शॉर्ट kurta भी है,
हा कितीपर्यंत आहे दादा?
550.
असे 550ला आहे. आणि हा पण चेक्समध्ये आहे बघा. चेक्समध्ये शर्ट आहे. इथे पण मस्त कलरमध्ये मिळतील, पॅटर्नमध्ये पण आहे बघा. हा पण मस्त पॅटर्न आहे.
प्लेन चाहिए, प्लेन मिल जाएगा.
हा प्लेन आहे. हे 550पर्यंत आहे, 550, 550 600पर्यंत मिळेल.
550, 600.
इथे ना ब्लूमध्ये पण पूर्ण हा हँडवर्क केलेला आहे. असे पण तुम्हाला करून मिळतात. आता मी मगाशी घातलेला तो पण पूर्ण हँडवर्क केलेला आणि हा ब्लूमध्ये पण पूर्ण हाताने बनवलेला आहे. इथे बाहेर पण ना हे अशी पॅन्ट आहे, ती फॉर्मल पॅन्ट आहे, 500 रुपयाला आहे. आणि इथे इतर पण अशा वेगवेगळ्या जीन्ससुद्धा आहेत, जीन्ससुद्धा मिळतात इथे. आणि खाली आपले जॅकेट टाईप कुर्ते आहेत, पूर्ण हा सेटच आहे. अशा प्रकारे व्हाईट बाहेर व्हाईट kurta आहे, साईडला जॅकेट आहे आणि खाली पजामा सुद्धा आहेत. आणि असे ना लग्नाचे सुद्धा इथे मिळतात. हे बघा, हा लग्नाचा पुरा लुक आहे, जबरदस्त आहे आपण. तर मंडळी, इथे आमची ना पूर्ण शॉपिंग झालेली आहे. हा आकूच आहे, जॅकेट प्लस खाली kurta आणि लेंगा असं आहे.
आणि खाली जॅकेट आणि kurta लेंगा.
पूर्ण आकूचा, दादाचा आणि माझा आहे. शिकुदाने अगोदरच शॉपिंग करून झालेला.
मी सुट्टीमध्ये करून आलो तेव्हा घेऊन झालो, मी पण इथून गेलो होता.
<laughs> हां.
आणि हा एक असा ब्लू पिंकवाला घेतलाय आणि सेम व्हाईट आणि हे सेम पॅटर्नमध्ये ब्लू आहे आणि ब्लू पण सेम पॅटर्नमध्ये आहे.
आणि सेम पॅटर्नमध्ये ब्लू वाला एक आहे. हां, इथे आपली लग्नाची फायनली ताईची शॉपिंग झालेली आहे.
आमच्या खूप अर्जंटमध्ये केली तरी पण ब्लूमध्ये.
हा ब्लूमध्ये सेम पॅटर्नमध्ये अलग अलग कलर घेतले आणि kurta आणि सर्व.
सो गेला फायनली ताईच्या शॉपिंग झाले चौघांची पण.
हां, तर हा बघा, हा आम्ही blazer बघतोय. हा बघा, ओपन जोधपुरी ना.
ओपन जोधपुरी.
लुक बघा केवढा भारी आहे आणि जो पॅटर्न आहे ना तो पण एकदम अप्रतिम आहे, जबरदस्त. आणि कलर पण खूप छान आहे.
आता होलसेल
ह्याच्यामध्ये अलग अलग कलर पण मिळतील ना?
हां,
ह्याच्यामध्ये अलग अलग कलरमध्ये तुम्ही घेऊ शकता. हे नॉर्मली कितीपर्यंत झालं बनवलं तर?
4000. हा कशी आहे?
अच्छा, 4000पर्यंत. पण क्वालिटी पण ना कपड्याची एक नंबर आहे.
घडीचा असं
क्वालिटी आणि पॅटर्न खूप मस्त आहे.
हां, मध्ये बघा असं आहे आणि बाहेर पूर्ण हा blazer आहे.
आतला कपडा वगैरे खूप छान आहे.
मार्केट प्राइस काका किती बोलतायत?
8000, 8000.
मार्केट प्राइस 8000 आणि आपल्या इथे?
मॅकिंग फक्त कोटची मॅकिंग 3500 आहे.
हां,
आपल्याकडे 4000मध्ये भेटून जाणार तुम्हाला.
4000मध्ये पूर्ण मिळेल.
बनवून तुमचा मेजरमेंट घेणार आणि बनवून देणार.
हां, सही आहे ना. हा जोधपुरीच आहे ना?
पप्पा हे पण काय नाही, नॉर्मल kurta आहे, नॉर्मल kurta आहे
नॉर्मल आहे. अच्छा,
नॉर्मल आहे पण
हे. पप्पा हे पण
पॅटर्न पण सही आहे.
पॅटर्न मस्त आहे, म्हणजे ग्लो करतोय.
हां, ग्लो करतो आणि क्लासिक वाटतंय.
ग्लो करतोय. हा कितीपर्यंत आहे का?
हे 1150चे आहे.
हां,
तुम्ही मला सबस्क्राईब आणि फॉलो करून आले तर तुम्हाला भेटणार 800मध्ये.
अच्छा, 1100 प्राईज आहे, पण तुम्ही आपल्या व्हिडिओच्या थ्रू आला ना तर 800पर्यंत भेटेल.
हां.
फायनली आता आपण शॉपमधून निघालेलो आहोत. हा अशा प्रकारे शॉप आहे आणि ॲड्रेस पण तुम्ही पाहू शकता. तिथे वरतीच ॲड्रेस दिलेला आहे. Shop No.16 आहे, शिवराज शॉपचं नाव आहे. आणि पूर्ण सर्व A to Z तुम्हाला आतमध्ये दाखवलं काय काय मिळतो ते. आणि इकडे ना दादर स्टेशनच्या इथे जवळच आहे. आता समोर बघितलं ना, हा इकडे स्टेशनला जायला रस्ता आहे आणि इकडे रस्त्याचं सध्या काम चालू आहे. आणि इकडेच तुम्ही समोरच गेलात ना, हा इकडे शॉप आहे, शिवराज शॉपचं नाव आहे. आणि मस्त आम्हाला तिकडे कुर्ते मिळाले. तर मंडळी फायनली आता आम्ही सर्वांनी कुर्ते घेतलेले आहेत आणि एकदम छान कुर्ते मिळाले ना.
छान मस्त भेटले,
मस्त आणि एकदम असं म्हणजे आपल्या बजेटमध्ये मिळाले.
हा, चांगल्या प्राईसमध्ये पण मिळाले, डिस्काउंट पण मिळालं. आणि एक से बडकर एक कुर्ते आहेत आतमध्ये. तुम्हाला पण दाखवलं काय काय मिळतो. फक्त कुर्ते नाही तर त्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळे पण गोष्टी आहेत, शर्ट आहेत आणि blazer पण आहेत आणि बऱ्याच असे पॅटर्नमध्ये पण आहेत आणि छान आम्हाला आवडले ॲक्च्युली.
छान आहे.
आणि
शर्ट आणि हे पण आहे, शर्ट, फॉर्मल शर्ट वगैरे, कार्गोज वगैरे सर्व तुम्हाला भेटेल. फक्त कुर्तेच नाही आहेत.
सर्व्हिस पण चांगली दिली, सर्व चांगल्या प्रकारे दाखवलं आम्हाला.
हां, आणि क्वालिटी पण मस्त आहे. शॉपचा ॲड्रेस आहे ना तो खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर तुम्ही इकडे नक्कीच येऊ शकता. चांगल्या गोष्टी तुम्हाला बेस्ट प्राईसमध्ये मिळतील. तर स्टेशनपासून जवळ आहे.
स्टेशनपासून एकदम जवळच आहे, तर मग काय जास्त ट्रॅव्हलिंगचा पण इश्यू नाही.
तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.